nilesh chandra महाराजांनी राज ठाकरेंना साकडं घातलंय. राज ठाकरेंनीच आता मध्यस्थी करून हा वाद सोडवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर हाती शस्त्र घेण्याची भाषा मराठी माणसाविरोधात नव्हती असं स्पष्टीकरण देत jain muni nilesh chandra maharaj यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. kabulterkhane बंद झाल्यापासून 20,000 कबुतरं मृत्युमुखी पडल्याचा दावाही त्यांनी केलाय.
मराठी आंदोलन खतम करण्यासाठी मी मान्य मराठी maharashtra मध्ये मान्य बाळासाहेब ठाकरेचे जे विचार आहेत ते राज ठाकरेमध्ये आहेत. मी मान्य राज साहेबांनी विनंती करतो, प्रार्थना करतो, मी त्यांच्यासाठी भेटायची माझी इच्छा आहे. मी हा विवाद फक्त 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 मान्य राज साहेब हा खतम करू शकते. अरे भावा, शस्त्र कशामुळे काढू आम्ही? आम्ही हिंदू आहेत ना, कोणा मराठी माणसासाठी नव्हती काढले. ते आरी कापली होती, आरी ती आरी कशासाठी काढली होती? कारण की जे बंबू बांधलेले होते, बाशे बांधले होते, एकदम एवढे मजबूत होते ते हाताना सुटत नव्हते. पण त्या जीवासाठी दाना टाकण्यासाठी आम्ही ते आरीचा उपयोग केला, तलवारचा उपयोग नाही केला. और तुमच्या भाषेत जर मराठी लोकांना मी सांगत आहे की भ्रमित करता, तुम्ही सांगा ना कोणती तलवार उचलली. आम्ही ते आरी उचलली, ते दोरी कापासाठी, ते ताडपत्री कापासाठी, लोकाला मारासाठी नाही.
तर कबूतरखान्यावर जैन समाजानं केलेल्या 6 ऑगस्टच्या आंदोलनाविरोधात marathi ekikaran samiti आज रस्त्यावर उतरली. मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते कबूतरखान्याला विरोध करण्यासाठी दादरमध्ये सकाळपासूनच जमा होत होते. 11:30च्या सुमाराला आंदोलनाचा प्रयत्न करत रस्ता अडवणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आंदोलनाला पोलिसांनी आधीच परवानगी नाकारली होती, तसंच कालच नोटिसा देखील बजावल्या होत्या. पोलीस दडपशाही करत असल्याचा आरोप मराठी एकीकरण समितीचे govardhan deshmukh यांनी केला. जैन समाजानं आक्रमक होत ताडपत्री फाडली तेव्हा त्यांच्यावर कारवाई का झाली नाही असा सवाल देशमुख यांनी केला. सरकार आणि गृहमंत्री दुटप्पीपणा करत असल्याचा आरोप मराठी एकीकरण समितीचे govardhan deshmukh यांनी केला. 6 ऑगस्टला हातात सुर्या घेऊन ताडपत्री फाडणाऱ्या जैन आंदोलकांवर कोणती कारवाई केली असा सवालही त्यांनी विचारला. पुढची बातमी, मंत्रिपद जाऊन 5 महिने.